तुम्ही एकदा विश्वास ठेवून बघा अभिमान वाटेन तसं काम करून दाखवी ज्यावेळेस तुम्ही राज्यात फिरताना देशात फिरताना नगर दक्षिणे आयल्या नगर दक्षिण सांगितलं ना लोकमत तुमचा खासदार एक नंबर काम करतो काम करणारा माणूस आहे राह हटके माणूस आहे लोक बघितलं ना आमदार पद मिळालं लो लोकांची संपत्ती वाढती माही बघितली का त्याला आमदार होऊन पस्तीस लाख रुपये कर्ज बाजारी झाले म्हणजे आमदार व्हायच्या आधी जरा परिस्थिती जरा बरी होती हे संपत्तीन सत्य प्रेम करणारा माणूस नाही मी माणसावर प्रेम करणारा माणूस आहे माणसावर प्रेम करणारा हे सत्तावित्त मागे पळत नाही आणि पैशाच्या मागे कोण पळतो काय लागतं खायला अर्धी भाकर एका टायमाला संध्याकाळी अर्धी भाकर तिथं कुणी देत चालतं चालता अरे लोकांसाठी करायचं ही भूमी छत्रपती शिवरायांची भूमी ही साधू संतांची भूमी आहे ज्या साधू संतांनी समाजासाठी गाडून घेतलं त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी केली जाते अरे आपण सुद्धा त्यांच्या पावला पाऊल ठेवून काहीतरी केलं पाहिजे समाजाचं कमीत कमी, कमी पन्नास वर्ष लोकांना नाव घेतले पाहिजे नुसतं मोठ्यापणाच्या गप्पा मारण्यापेक्षा लोक म्हणले पाहिजे अरे खरंच माणूस होऊन गेला बोल समाजासाठी काम करणे ध्येयवाड्या माणसं आहेत आम्ही ध्येयवाडे बोल तुम्ही तेरा तारखेला अशी काय तुतारी वाजवायची ना त्याचा आवाज कुठे घ्यायला पाहिजे ते दिल्लीत बसलेले आहेत ना यांनी नाव ठेवले भारी ते दिल्लीवाल्यांचं काहीतरी ठेवलं ना दिल्लीला असा आवाज गेला पाहिजे ना दिल्लीवाल्यांच्या डायरेक्ट कानथाळ्याच बसल्या पाहिजे आणि आदले मधले ते उडूनच गेले पाहिजे गे बरोबर आहे ना आता कसा ज्युस आहे सगळ्यांच्या सभेत सगळ्यात जीवस आहे ना पण हा दिवस तेरा तारखेला पाच वाजेपर्यंत टिकून राहिला पाहिजे ना सिट्ट्या मारण्या घोषणा दिल्या असं जुळणार नाही असं खोटे प्रेम नाही करायचं तेरा तारखेला पाच वाजेपर्यंत निसता फोन जरी केला तर यंत्रणा अलर्ट पाहिजे सगळी आणि जे सांगत ना यंत्रणा विंत्रणा यंत्रणाला एकदा सांगा तुमच्याकडे यंत्रणा असेल उभ्या वाली आमच्या सा, कडू साहेबांच्या वाशीत पण त्या सारखे जीवाभावाचे लोक निलेशलके बरोबर आहे आणि हा इतिहास आहे महाराष्ट्राचा हा भारताचा इतिहास आहे ज्या ज्या वेळेस क्रांतिकारक घराघरातला क्रांतिकारक बाहेर आला ना इंग्रजांना चलो जाऊचा नारा दिला आणि इंग्रजांना काढून दिलं भारत स्वातंत्र्य झाला हे तर नाही सोपे हे तर सगळ्यांनी निवडणूक हातात घेतलेली जनतेने निवडणूक हातात घेतल्यानंतर काय होत नाही म्हणजे दुनिया बदल गई झुकती छुकतीय दुनिया झुकानेवाला चाये पाण्याचं काळजी न करू पाणी ज्यांच्यात आहे ना तोच पाणी सोडणार आहे ज्यांच्यात पाणी नाही ना त्यांच्या कुणा अपेक्षा नका का धरू आम्ही आहे ना दोघं पाणी सोडायला अरे कोण कसं पाणी सोडत नाही ना तुम्ही काळजी न करू याला नाही ते ताई तर असतात ना ते तुम्ही काळजी न करू मी आमदार झालो पार्नर मतदार सांगा एक दिवस पाण्याच्या अडचणी येऊन दिली तसा दक्षिणेचा खासदार झाल्यावर काय कुठं पाण्याच्या अडचणीवर राह नाही सरळ करून टाकलं ना सगळं आपलं ना आता शेतकऱ्यांशी शेतकरी खुसता आपण खोश तेरा तारखेला माझ्या हात गुंतलेले दगडाखाली आता वाट पाहून मी कुठं काही चूक करतो मला तर ता तेरा तारखेपर्यंत जेलमध्ये टाकून ता देते यानं लय गैरवापर चालू आहे सत्तेचा बरं का तुम्ही सुद्धा जपून राहा खोटे नाटे हे आमरे रे सगळ्यांना हिसाब मी करतो थांब नको काळजी करू हे गुंड घेंगडे गुंडगिरी हे सगळं उकळून पेल भाऊ म्हणून आमदार झाले ग्रामपंचायत सदस्य आमदार सगळं का आहे का ग्रामपंचायत सदस्य दहाला दहाला दोन हजार दहा ते अकराला सरपंच बाराला पंचायत समिती सदस्य चौदाला उपसभापती सतराला जिल्हा परिषद सदस्य जिल्हा नियोजन एकोणीसला ला डायरेक्ट आमदार आणि चोवीसला डायरेक्ट खासदार ते हे सगळं उकळून प्याल म्हणणंच आहे ना नात करायचा पण आमचा नाही करायचा आमच्याकडे पण लय कुणी म्हणत असन माझं पण सगळ्यांना विनंती टीका टिप्पणी करा लय कमराच्या खाली टीका टिप्पणी करायच्या भानगडीत पडू नका आमच्याकडे पण सगळे हा एवढं राजकारणात जरा संयमाने राजकारण घ्यायचंही निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने निवडणूक लढवा लढवा आमचं काय तुम्हाला विरोध आहे का तुम लय तुम्ही व्यक्तिगत जीवनावर एकमेकाच्या जीवनावर एक घसरायचा प्रयत्न करताना घरात राहताय तुम्ही हे पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो बरोबर आहे ना कानडे साहेब हा हा चार्टन ने कोण कुठे आपल्याला नाही आपण संयमी मी पवार साहेबांचा मावळा आहे पवार साहेब मी काय थोडं चुकीचं बोललो गेलं कानदार त्यांना हे नीट राहा गाडीतच घालून घेऊन जाते त्याच्यामुळं आपण पण जरा आक्रमक कमी करतोय आपला हेडमास्तरच आपलं जरा संयम येत आपणच संयमान राहायचं पण हेडमास्तर कसं आहे एक गुगली टाकली तर दा डायरेक्ट महाविकास आघाडीचं सरकारच होते हा <laughs> कुणी म्हणत होतं कार काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना का गाडी सर पण डायरेक्ट पवार साहेब हा पॉवर इज द पवार आणि पवार इज द पॉवर साहेबांनी आस्थिकुगुले आता पडणार आहे ना साहेबांचे डायरेक्ट केंद्रात महाविकास आघाडीचं सरकार का रे आणि चार तारखेला असा निकाल लागणार आहे ना आपला अशी बातमी येणार आहे टीव्हीला काय नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ आयल्या नगर लोकसभा निवडणुकीचे विजयी उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके जॉईंट किलर अशी बातमी येणार आहे सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र